नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत जर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदसाठी कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी अप्लाय केलं असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण हे अपडेट असणार आहे. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कधी तुमची कागदपत्रे पडताळणीसाठी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे ते आणि कोठे बोलवण्यात आलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. यामध्ये जवळपास तेरा उमेदवार आहेत. त्या तेरा उमेदवारांना डी व्हीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य संवर्गाच्या पदभरतीसाठी कागदपत्रे पडताळणीस उपस्थित राहण्याबाबत तर जिल्हा निवड समिती दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीसमधील ही सूचना याचा संदर्भ घेऊन हे विषय या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे. पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठी अर्ज सादर केलेला आहे. जिल्हा निवड समितीच्या निर्णयानुसार आपण दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता बांधकाम विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक जे काही व्यावसायिक अर्हता दाखले, मूळ प्रमाणपत्र तुमचे असतील ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला दोन प्रतीमध्ये घेऊन तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे उपस्थित न राहिल्यास गुणानुक्रमे आपल्या पुढील उमेदवारास नियुक्तीसाठी त्याचा विचार करण्यात येईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीची या उमेदवारांची या ठिकाणी लिस्ट आहे. तुम्ही पाहू शकता खुल्या वर्गातील उमेदवार आहेत, इतर मागास वर्गातील उमेदवार आहेत आणि दिव्यांगमधील कॅन्डिडेट आहेत. ओके, सो या कॅन्डिडेटनी कागदपत्रे पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट चेक करायचं आहे आणि विशेष म्हणजे तुम्हाला मेल देखील येत आहे, ते मेल देखील तुम्हाला चेक करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.